स्वच्छता ही सेवा अभियानाच्या पाचव्या दिवशी महानगरपालिकेच्या वतीनं अमरधाम स्मशानभूमी आणि बाळाजी बुवा विहीर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली आहे. तसेच नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी सायकलिंग फेडरेशन ऑफ अहमदनगर यांच्या सहकार्यानं सायकल रॅली काढण्यात आली. यात 100हून अधिक सायकलस्वार सहभागी झाले होते. आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झेंडा दाखवून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. अमरधाम आणि बाळाजी बुवा येथील स्वच्छता अभियानात आयुक्त यशवंत डांगे, सहाय्यक आयुक्त तथा घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे, शहर अभियंता मनोज पारखे, अभियंता श्रीकांत निंबाळकर, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, तसेच माजी नगरसेवक गणेश कवडे, अजय चितळे, तसेच धर्मवीर प्रतिष्ठानचे सदस्य केशवराव गाडीलकर, शाळेचे विद्यार्थी, मनपाचे घनकचरा विभागाचे मुख्य स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक आणि महापालिकेशी संबंधित ठेकेदार सहभागी झाले होते. केशवराव गाडीलकर विद्यालयाचे विद्यार्थी, महिला बचत गट प्रतिनिधींनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांसमवेत साफसफाईच्या कामात सक्रिय सहभाग नोंदवला. दुसरीकडे अभियानाच्या माध्यमातून जनजागृतीसाठी रविवारी विविध उपक्रम राबवण्यात आले. यात महानगरपालिका आणि सायकलिंग फेडरेशन ऑफ अहमदनगर असोसिएशनच्या वतीनं प्रोफेसर चौक ते शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला.